नमस्कार, मी vikas lawande, Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मी आज आपल्याशी बोलायला आलो ते वारकरी संप्रदायातल्या समोरची आव्हानं काय आहेत. कारण संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी इथे एका हरिनाम सप्त्यामध्ये संग्राम भंडारे नावाच्या एका कीर्तनकाराने जो काय हैदोस घातलाय आणि त्यानंतरची जी काय त्याची विधानं आहेत त्या अनुषंगाने मला बोलायचं आहे आणि आपल्या पुढे एकूणच काय आव्हानं आहेत ही मला आपल्या पुढे मांडायची आहेत आणि त्या अनुषंगाने मी आज बोलणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत जरूर बघा. जर सत्याग्रही यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेजारचे बेल आयकॉनचं बटन द्या, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. काय घडलं, सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी येथे संग्राम भंडारे नावाचा पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातला एक महाराज आहे, जो स्वतःला हरिभक्तपरायण समजतो, वारकरी कीर्तनकार समजतो, परंतु तो वारकरी संप्रदायाच्या विपरीत वक्तव्य करत असतो, विपरीत बोलत असतो. खरं तर warkari Sampraday हा संतांनी जो काय निर्माण केला, आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म, असं जेव्हा संत नामदेव महाराज म्हणाले आणि जगातलं पहिलं हरिकीर्तन त्यांनी पंढरपूरच्या वाळवंटात केलं, त्या संत नामदेव महाराजांनी असेल, ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाला पहिला अधिष्ठान ग्रंथ दिला. वारकरी संप्रदायातले खरे अधिष्ठान ग्रंथ ठरलेले आहेत संत ज्ञानेश्वर महाराजांचा ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी इथपासून संत नामदेवांचे अभंग असतील, जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा असेल, संत एकनाथ महाराजांची एकनाथी भागवत असेल, एकूणच सगळ्या संतांचं साहित्य हे अधिष्ठान ग्रंथ आहेत आणि ते समजले जातात परंपरेने. परंतु अलीकडे काही वारकरी संप्रदायात घुसखोर झालेले, जे वृत्ती प्रभाकर आणि विचारसागर या ग्रंथावर आधारित तयार झालेले कीर्तन प्रवचनकार जे आहेत ते सध्या इतर काही जी साधनं आहेत त्याच्यातले विचार मांडायचा प्रयत्न करतात. विशेषतः हिंदुत्ववादी विचाराचे कीर्तनकार प्रवचनकार तयार झालेले आहेत. हिंदुत्ववाद आणि हिंदू धर्म हे पूर्ण वेगवेगळे आहेत. खरं तर वारकरी संप्रदायातल्या एकाही संतांच्या साहित्यामध्ये हिंदू हा शब्द आलेला नाही, कुठल्या संतांनी नाही. कारण सगळ्या संतांचं साहित्य आपण चेक करा. मी स्वतः अभ्यास करतोय, मी स्वतः वारकरी संप्रदायातला आहे, हरिभक्त परायण आहे, आमच्या कुटुंबात तीन पिढ्यांना warkari Sampraday आहे. मी अभ्यासांती आपल्याशी बोलतोय, कोणत्याही संतांच्या साहित्यामध्ये हिंदू हा शब्द नाही. मग असं असताना आपण कशाच्या आधारावर हिंदुत्ववादाची भूमिका मांडत आहोत? परधर्माचा द्वेष करायला कोणी शिकवलं? जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतायत, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. संग्राम भंडारे हा आर एस एसच्या विचारधारेत तयार झालेला आहे. अशा अनेक महाराज आहेत. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनीच मध्यंतरी जाहीरपणे कबुली दिली की वारकरी संप्रदायातले अनेक कीर्तन प्रवचनकार आमचा प्रचार करत होते.
तुषार भोसले हा वारकरी संप्रदायाचा प्रतिनिधी नाही, प्रवक्ता नाही. तुषार भोसले हा आर एस एस आणि बीजेपीचा प्रवक्ता आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे वारकरी संप्रदायातले जे जुने ज्येष्ठ वारकरी संप्रदायातले महाराज मंडळी आहेत, कीर्तनकार मंडळी आहेत, यांना माझी विनंती आहे या निमित्ताने की आपण खरा वारकरी संप्रदाय काय आहे, जो वारकरी संप्रदायाची सहिष्णुता आहे, जो मानवतावादाचा विचार मांडतो, ज्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी पसायदानामध्ये आपल्याला सांगितलं की जेखळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जोडो मैत्र जीवांचे, असं सांगणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान हे संग्राम भंडारे सारखे महाराज विसरलेत का? जो माणूस नथुराम गोडसेची भाषा करून बाळासाहेब थोरातांना धमकी देतो की आम्हाला नथुराम गोडसे व्हावं लागेल असं म्हणतो जाहीरपणाने, त्याचे व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झालेले आहेत. नथुराम गोडसेचा विचार मांडणारा, नथुराम गोडसेच्या विचारांचा त्या ठिकाणी समर्थन करणारा, हिंसेचं समर्थन करणारा वारकरी संप्रदायातला असूच शकत नाही. कारण वारकरी संप्रदायामध्ये कुठेही बदल्याची भावना नाही, सोडाची भावना नाही, युद्धाची भाषा नाहीये. कारण वारकरी संप्रदायाचे जे आराध्य दैवत आहे पंढरपूरचा पांडुरंग हा निःशस्त्र आहे, एकमेव देव आहे वारकऱ्यांचा. पंढरपूरचा पांडुरंग हा निःशस्त्र आहे, कुठलंही शस्त्र हातात नाही. त्यामुळे वारकरी संप्रदायामध्ये सोडाची भावना, बदल्याची भावना कुठेही नाही. असं असताना जर वारकरी संप्रदायामध्ये तुषार भोसले भारतीय जनता पार्टीची एक आध्यात्मिक आघाडी करतो, एकनाथ शिंदेची काही आध्यात्मिक आघाडी आहे, हे जर का वारकरी संप्रदायाच्या विपरीत बोलत असतील, वारकरी संप्रदायाच्या विसंगत विचार मांडत असतील, वारकरी संप्रदायाला बदनाम करत असतील, तर जुन्या जाणत्या ज्येष्ठ वारकरी संप्रदायातल्या कीर्तनकारांनी, प्रवचनकारांनी, अभ्यासकांनी, विचारवंतांनी, साहित्यिकांनी स्पष्टपणाने पुढे येऊन बोललं पाहिजे. सगळ्यांनी बोललं पाहिजे. कारण जर तुम्ही बोलला नाही तर वारकरी संप्रदाय संपवण्याचा विडाच आर एस एस ने उचललेला आहे. आर एस एस मुळे वारकरी संप्रदाय बदनाम होतोय, आर एस एस मुळे हिंदू धर्म सुद्धा बदनाम होतोय. उत्तरेकडील जे काही महाराज मंडळी भारतात येत आहेत आणि त्या वारकरी संप्रदायात महाराष्ट्रात येऊन वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानाचे विपरीत विचार मांडतात, धर्मांधतेचे विचार मांडतात, हिंसक विचार मांडतात, भेदभावाचे विचार मांडतात, ते वारकरी संप्रदायाच्या विसंगत आहे. ते कधी जागे होणार आहोत? जे जगद्गुरु तुकाराम महाराजांना मानतायत त्यांनी कधी जागे होणार आहेत? ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, सावता, चोखोबा या सगळ्यांना मानणारे वारकरी संप्रदायातले लोक कधी जागे होणार आहेत? तुम्हाला बोलावं लागेल, पुढे येऊन बोलावं लागेल. शेपूट घालून जमणार नाही, आपलं पाकिट जाईल म्हणून बोलणे बोलता येणार नाही, आपल्याला वादात पडायचं नाही अशी जर भूमिका कोणी घेणार असेल तर तुम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराज कळलेच नाहीत असं म्हणावं लागेल. कारण आता सध्या काय झाले, धंदेवाईकपणा खूप वाढलाय. ज्याचं पाकिट मोठं तो महाराज मोठा असंही समजायची रीत झालेली आहे. वारकरी संप्रदाय हा धंद्यासाठी नाहीये.
ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करोनी म्हणती साधू, असं जर कोणी असेल तर याचा आपल्याला गंभीरपणे विचार करावा लागेल. आता राहिला प्रश्न राजकारणाच्या लोकांचा. खर तर दोन हजार चौदाच्या आधी कधीही वारकरी संप्रदायाचा राजकीय हेतूने उपयोग झाला नाही. वारकरी संप्रदायाला कोणीही राजकीय मतांसाठी वापरलेलं नव्हतं. पण दोन हजार चौदा नंतर काय झालं, हिंदुत्ववादी विचारांची लोक, आर एस एसच्या परिवारातली लोक त्या वारकरी संप्रदायात घुसली आणि ते कीर्तनकारांची जी गादी आहे नारदाची, जी वारकरी संप्रदायातली कीर्तनाची प्रवचनाची गादी आहे, त्या गादीचा गैरवापर करतायत आणि त्या ठिकाणी सरळ सरळ थेटपणे हिंदुत्ववादाचा विचार मांडतायत, जो वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानात बसत नाही. वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान ज्या महाराज लोकांना, कीर्तनकारांना कळलेलंच नाही, अशा कीर्तन प्रवचनकाराला आपण कीर्तनाला बोलवू नये. जे कर्मकांड सांगतात, अंधश्रद्धा सांगतात, थोतांड सांगतात, पुराणकथा सांगतात, भाकडकथा सांगतात, धर्मांधतेचा विचार मांडतात, हिंसक विचार मांडतात, या कीर्तन प्रवचनकाराला कुणीही आयोजकांनी कीर्तनाला बोलवू नये. काय घडलं गुलेवाडी संगमनेरमध्ये? तो जो संग्राम भंडारे तिथे कीर्तन करताना म्हणतो की तिथे राधाकृष्ण विखे पाटलाची तिथे महती सांगायला लागला, मुस्लिम द्वेष सांगायला लागला, घेतलेला सेवेला अभंग तो सोडून विपरीत बोलायला लागला. तेव्हा समोरचा एक श्रोता म्हणाला, महाराज आपण अभंगावर बोला, महाराज आपण अभंगावर बोला. असं जर एखादा श्रोता समोरून सांगत असेल तर तो गुन्हा झाला का? खर तर त्यावेळच्या धर्म मार्तंडांना संत नामदेव ज्ञानेश्वरांपासून तुकोबांपर्यंत सगळ्या धर्म मार्तंडांना सर्व संतांनी जाहीरपणे अनेकदा जाब विचारलेला आहे. तुकाराम तुकाराम महाराजांच्या गादीवरून मंबाजीची जर भाषा कोणी बोलत असेल, तुकारामांच्या व्यासपीठावरून जर कोणी मंबाजीचं सांगत असेल, धर्मांधतेचं सांगत असेल, धर्ममार्तंडाची भाषा बोलत असेल, तर त्याचा आपण निषेधच केला पाहिजे. संग्राम भंडारे सारखे, तुषार भोसले सारखे अनेक जण ढोंगी लोक आहेत. ते ढोंगी नाहीत, ते बुरखा पांघरून आलेले आहेत वारकरी संप्रदायाचा. ते हरिभक्त परायण नाही. तुषार भोसले हा हरिभक्त परायण नाही, त्याचा वारकरी संप्रदायाशी काही संबंध नाही. तो धर्मांध विचाराचा आहे, आर एस एसच्या विचाराचा आहे, विकृत विचाराचा आहे, हिंसक विचाराचा आहे. त्या तुषार भोसलेचा सगळ्या वारकरी संप्रदायातल्या सर्वसामान्य वारकऱ्यांनी निषेध केला पाहिजे. त्याला सांगितलं पाहिजे तू वारकरी संप्रदायाचा प्रवक्ता नाहीस. मला प्रश्न विचारायचा आहे, Congress प्रणित जे काही पक्ष आहेत, राष्ट्रवादी Congress असेल, Congress पक्ष असेल, या सगळ्या पक्षांना मला नम्रपणे या माध्यमातून आवाहन करायचंय की तुम्ही सांस्कृतिक राजकारण, सांस्कृतिक संघर्ष जो संतांनी केला तो जर तुम्ही विसरणार असाल तर तुम्हाला राजकीय संघर्ष करायला अवघड जाणार आहे. कारण सांस्कृतिक संघर्ष, सांस्कृतिक राजकारण, सांस्कृतिक विचारधारा ही जर तुमचा बेस असेल तर तुमचं संसदीय राजकारण उभं राहील. पण जर तुम्ही सांस्कृतिक राजकारण, सांस्कृतिक संघर्ष विसरून, सांस्कृतिक विचारधारा विसरून जर संसदीय राजकारण करायला लागणार असतील Congress आणि राष्ट्रवादी, तर तुम्हाला भारतीय जनता पार्टी गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. कारण भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक राजकारणामध्ये त्या ठिकाणी warkari Sampraday आपल्या ताब्यात घेऊ पाहत आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असेल, त्यांनी सुद्धा सांस्कृतिक संघर्षाची भूमिका घेतलेली होती.
सांस्कृतिक संघर्षापासून आपण अलिप्त होऊ शकत नाही. जर तुम्ही सांस्कृतिक संघर्ष विसरून कितीही तुम्ही बाकीचं बोलायला लागला, कितीही गप्पा मारल्या, कितीही दहीहंड्या भरवल्या आणि कितीही काही मनोरंजनाचे कार्यक्रम दिले, कितीही वर्गण्या दिल्या, तरी तुमचं सांस्कृतिक राजकारण विसरून तुमचं सांस्कृतिक राजकारण उभं राहणार नाही. हे कायम लक्षात ठेवा. तुम्हाला विचारधारेचे कार्यकर्ते उभेच करावे लागतील. विचारधारेचे कार्यकर्ते तुम्हाला प्रशिक्षण शिबिरातनच घडवावे लागतील. ते गणपती मंडळातनं घडणार नाहीत, ते दहीहंडीतनं घडणार नाहीत. तुम्हाला राजकीय कार्यकर्ते जर घडवायचे असतील तर शिबिरातनं घडवावे लागतील, कारण कार्यकर्ता हा शिबिरातनं तयार करत होतो. त्याचे बौद्धिक विचारधारा त्याची पक्की करावी लागेल, त्याला बौद्धिक घ्यावी लागतील. वारकरी संप्रदाय काय त्याला समजून सांगावं लागेल. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार काय ते करावा सांगावा लागेल. नाहीतर वारकरी संप्रदाय भारतीय जनता पार्टीने गिळंकृत करण्याचे धोरण आखलेलेच आहे. तुषार भोसलेला त्याची सुपारी देवेंद्र फडणवीस आणि आर एस एस ने दिलेलीच आहे. संग्राम भंडारे याने जर नथुराम गोडसे व्हावं लागेल असं म्हणलं असेल तर देवेंद्र फडणवीसांनी गृह खात्याने याची तात्काळ दखल घेतली पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे. हिंसक भाषा करणारा, धर्मांधतेची भाषा करणारा, भेदभावाची भाषा करणारा माणूस वारकरी संप्रदायाचा असूच शकत नाही. वारकरी संप्रदायाचे अधिष्ठान ग्रंथ फक्त ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, एकनाथी भागवत, सगळ्या संतांचं साहित्य, हरिपाठ हेच आहे. सहा शास्त्र अठरा पुराण हे अधिकृत अधिष्ठान ग्रंथ नाहीत. आणि म्हणून माऊलींनी जे सांगितलेले पसायदान आहे, ते पसायदान ज्याला समजत नसेल तो वारकरी संप्रदायाचा असू शकत नाही. पसायदान हे ज्ञानेश्वरीचे सार आहे. आणि म्हणून मला या भाषेतनं नम्रपणाने आपल्याला सांगायचं या व्हिडिओतनं की आपण वारकरी संप्रदायाला जे बदनाम करणारे महाराज मंडळी भोंदूगिरी तयार झालेले आहेत त्यांना आपण निषेध केला पाहिजे. त्यांना कीर्तन प्रवचनाला बोलवता कामा नये. हे सगळ्या गावकऱ्यांनी, सगळ्या ग्रामस्थांनी, सगळ्या गावोगावच्या वारकरी संप्रदायाच्या लोकांनी लक्षात ठेवा. जो हिंदुत्वाची भाषा करेल तो वारकरी संप्रदायाचा नाही, कारण वारकरी संप्रदाय हा मानवतेवर आधारलेला आहे. वारकरी संप्रदाय कुठल्याही प्रचलित धर्माचा भेद करत नाही, द्वेष करत नाही. वारकरी संप्रदाय एक वेगळं तत्वज्ञान आहे. ते सनातन धर्म लोकांना जे चातुर्वर्ण व्यवस्था मानणारे लोक आहेत, भेदाभेद करणारे लोक आहेत, त्यांना मान्यच होणार नाही. म्हणूनच संतांना त्रास झाला होता. संतांना ज्यांनी छळलं त्या सर्व छळणाऱ्या लोकांचा पार्टी म्हणजे हिंदुत्ववादी पार्टी आहे, आर एस एस आहे, भारतीय जनता पार्टी आहे, हे लक्षात ठेवा. Congress राष्ट्रवादींनी हे सांस्कृतिक राजकारण करण्याचं जर धोरण ठरवलं तरच त्यांच्या पुढच्या काळामध्ये संसदीय राजकारण टिकून राहील, एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. या ढोंगी बाबांचा, ढोंगी बुवांचा मी निषेध करतो. विद्रोही तुकाराम आम्हाला हवेत, संत ज्ञानोबा तुकोबांची भाषा करणारेच लोक आम्हाला हवेत. संतांचा विचार, पांडुरंगाचा विचार, वारीला जाणारे लोक आम्हाला महत्वाचे आहेत आणि हा टिकवण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज होऊया. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल आपण सर्वांपर्यंत पोहोचवा ही विनंती करतो आणि थांबतो.